ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अडगाव ग्रामपंचायत सदस्या अफसाना बी यांचे सदस्यत्व रद्द केल्याच्या निर्णयाला स्थगिती. तेल्हारा तालुक्यातील अडगाव बुद्रुक ग्रामपंचायत वॉर्ड नंबर 5च्या सदस्या अफसाना बी राजी कुरेशी यांनी शासकीय जागेवर केलेल्या अतिक्रमणामुळे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी त्यांचे सदस्यत्व पदावरून रद्द केल्याच्या निर्णयाला 12 मार्च 2024 पर्यंत स्थगिती मिळवली आहे.
ग्रामपंचायत सदस्य अफसाना बी राजी कुरेशी यांनी जिल्हाधिकारी अकोला यांच्या आदेशाने व्यथित होऊन महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमान्वये अपील दाखल केली. अपिलार्थी यांचे अधिवक्ता यांनी लेखी तथा तोंडी युक्तिवादाद्वारे सदर प्रकरणाचे निर्णयापर्यंत जिल्हाधिकारी यांच्याकडील प्रकरण व त्यानुसार करण्यात येणाऱ्या कार्यवाहीकरिता स्थगिती प्रदान करण्याबाबत विनंती केली होती. सबब जिल्हाधिकारी यांच्याकडील आदेशानुसार करण्यात येणाऱ्या कार्यवाहीस महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमान्वये दाखल प्रकरणाची पुढील सुनावणी 12 मार्चपर्यंत स्थगिती दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी संजय भटकर, अडगाव बुद्रुक, तेल्हारा.